अशोक चव्हाण बांधतील तोरण तेच आमचे धोरण अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे माजी प्रवक्ते संतोष पांडागळे यांनी दिली आहे. अशोक चव्हाण यांनी आज भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर चव्हाण समर्थकांनी देखील राजीनामे दिले आहेत. काँग्रेसच्या जवळपास सर्वच पदाधिकाऱ्यांनी अशोक चव्हाण यांच्या भूमिकेशी एकनिष्ठ असल्याचं सांगितलंय. अशोक चव्हाण आमचे नेते आहेत, चव्हाण जे ठरवतील तीच आमची भूमिका असल्याचं संतोष पांडागळे यांनी स्पष्ट केलं आहे.
राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते आदरणीय श्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी सकाळी अकराच्या सुमारास विधिमंडळातील त्यांचे जे सभापती आहे, अध्यक्ष आहेत राहुलजी नार्वेकर यांच्याकडे जाऊन आपल्या काँग्रेस पक्षाचा आमदारकीचा राजीनामा, काँग्रेस पक्षाकडून निवडून आलेला आमदारकीचा राजीनामा त्यांच्याकडे सादर केला. त्यानंतर साडे अकरा बाराच्या सुमारास त्यांनी काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यसमितीचे जे सदस्य आहेत ते महत्त्वाच्या समितीवर सदस्य आहेत त्याचा आणि काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा प्रदेश कार्यालयात आणि काँग्रेसच्या दिल्ली येथील मुख्यालयात दिला. आणि ही जेव्हा बातमी कळाली त्यांचे हजारो समर्थक, शेवटी अशोकराव चव्हाण साहेब, शंकरराव चव्हाण साहेबांवर प्रेम करणारी ही सगळी मंडळी आहे, त्यांच्या त्यांनीसुद्धा राजीनामा सत्र सुरू केलेलं आहे. कारण अशोकराव चव्हाण जी भूमिका घेतील, साहेब जी भूमिका घेतील त्या भूमिकेशी सगळे कार्यकर्ते सहमत आहेत. मला जी आतापर्यंत प्राप्त झालेली माहिती आहे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्षपद आणि महानगराध्यक्षपद ज्यांच्याकडे होतं ते माजी आमदार आदरणीय अमरनाथजी राजूरकर सर यांनीही राजीनामा दिलेला आहे. त्यासोबतच ज्या भोकर विधानसभा मतदारसंघातून अशोकरावजी साहेब प्रतिनिधित्व करतायत त्या भोकर विधानसभा मतदारसंघातील मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, मुदखेड शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, भोकर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांचे आता आतापर्यंत राजीनामे प्राप्त झालेत. अर्थात हा लोंढा खूप मोठा भविष्यात असणार आहे. घटना घट म्हणजे ही जेव्हा ही सगळी पार्श्वभूमी होती ते सगळं कळाल्यानंतर हे राजीनाम्याचं सत्र सुरू झालेलं आहे. हे खूप वाढत जाईल, कारण शेवटी अशोकराव चव्हाण साहेबांवर प्रेम करणारी ही सगळी इथली काँग्रेस इथली इथली सगळीच कार्यकर्ते आहेत. शेवटी साहेब हाच आमचा पक्ष आहे, हीच भूमिका मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामधल्या कार्यकर्त्यांच्या भावना सकाळपासून मी जाणून घेतोय एक पक्षाचा पदाधिकारी म्हणून, आणि त्यामुळे त्या तशाच भावना दिसत आहेत. आणि ह्या दोन रात दुपारी दोन ते अडीचच्या सुमारास मी सुद्धा ना जिल्हाध्यक्षांकडे काँग्रेस कमिटीचे मी माझा स्वतःच्या प्रवक्तेपदाचा आणि काँग्रेसच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिलेला आहे की काँग्रेस पक्ष या जिल्ह्यातला अशोक चव्हाण यांच्यामुळे आहे आणि साहेब जिकडे गेले म्हणजे साहेबांनी जे बांधलं तोरण तेच आमचं धोरण, ही भूमिका काँग्रेस जणांची असेल, यामध्ये कुठलाही वाद नाही. शेवटी ते काँग अशोकराव चव्हाणांचे समर्थक आहेत, साहेबांसोबत ती सगळी टीम राहील असं मला स्वतःला वाटतं आणि ते माझा ठाम विश्वास आहे.